पाय कसे आले? काय झालं बाबा? पण तुम्ही इथनं कशी काय पायी आलात? रस्ता किती खराब आहे.
हं. मी आलो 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 ताई, काय करू?
बरं बरं, व्हीलचेअर आणा, व्हीलचेअर.
तर मला नाही म्हणते, नाही म्हणे की.
थांबा थांबा.
काय करू? मला कोण नाही ताई, मी एकटा आहे बस. मी एकटा आहे, मला कोण नाही आहे.
कोणी नाही तुम्हाला?
बायको वारले, लेकरं वारले, सगळं वारले, मी एकटं वाचले.
कसे आलात तुम्ही? चप्पल नाही पायामध्ये. हा रस्ता किती दगडी अगदी रस्ता आमचा.
काय करू, काय करू ताई?
मग द्या ती पिशवी इकडे, बसा तुम्ही.
बसा याच्यात.
थांब थांब.
एवढी जड पिशवी हातात. हा काय एवढे? हो, पायाला टोचलं असेल हो तुमच्या,
नाही नाही नाही.
हे पाय ठेवा, पाय ठेवा याच्यावरती, पाय ठेवा त्याच्यावरती.
खडे टोचले असतील. इकडे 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 बसा, त्यांना थोडा वेळ, त्यांना जेवण. हे का तुम्ही रजिस्टर सही करा. रेड्डी हो का?
हां, रेडी.
रेड्डी आणणार तुमचं?
हां, रेडी.
मग पुणे स्टेशनला कुठे राहत होते तुम्ही?
मी कुठे राहत नाही.
मग हम्म
आले, आज आले. एक माणसं विचारलं मग मी हैदराबाद हैदराबाद हैदराबाद.
तुम्ही आता कुठून आलात मग? हैदराबादवरून इथे आलात पुणे स्टेशनला?
हां. स्टेशनला आलं, ते माणसं विचारले, त्याला सांगितले तू तिकडे जा म्हणले, तळेगाववर जा, तुम्हाला सापडतं म्हणले.
हा. हम्म हो, म्हणजे हैदराबादवरून तुम्ही पुणे स्टेशनला आलात.
मग तळेगाव. हा का ताई, काय करू, मला कोण नाही, मी एकटा आहे. आता मरू.
पण हैदराबादवरून इकडे का आला होतात मग?
आता मला तिथे कुठं आश्रम कुठं सापडत नाही कोण.
हैदराबादला आश्रम नाहीये?
नाही ना ताई.
एवढं लांबून आले हे?
हा ताई, काय करू?
हे घ्या तुमची पिशवी. आधार कार्ड वगैरे आहे का तुमच्याकडे?
नाही ना ताई, सु
तुम कोणीच नाही नातेवाईक तुम्हाला?
कोण नाही.
लांबचे पण नाही?
नाही, मी एकटेच आहे बस.
घ्या ह्यांचं ऍडमिशन करून. मग तुम्ही सासूला वगैरे उपचार घेतले का नाही?
सुंदर दाखल गेले ताई, हे बघा.
जाऊन आले होते का?
हां.
बरं बरं, कधी आजच का? गोळ्या दिल्या का त्यांनी?
हां.
बरं, मग तिथे ऍडमिट नाही झाले का एक दोन दिवस?
काय नाही म्हणले, काय लाईट दुख नाही साधारण.
अहो पाय केवढा सुजलाय तुमचा.
ते बसून बसून जायचा, बसून बसून सुचते.
पण हा बसून सुजलेला पाय नाहीये बाबा. जेवण करा आधी, हा मग आपण बोलू. हा
ठीक आहे.
चला बाबा, तुम्हाला तुमचं घर दाखवते, चला या.
टेकवायचं, टेकवायचं, टेकवायचं.
पूर्ण टेकवायचं. हे तुमचं घर. हा <laughs> या या इकडे या.
बरं ताई. हं.
चला चला. हां.
हे बघा, ही तुमची खोली.
आता आहे. आता आहे.
छान आहे का?
हां, शांत आहे.
<laughs> हात नका जोडू.
हात नाही.
ते पा, तिथे किती छान स्टिकर लावले वरती.
हां, चलो हात जोडू.
हा.
ठीक आहे ताई.
हा, इथं राहायचं तुम्ही.
हां.
हे बघा, ब्लँकेट आहे.
हां ताई.
हम्म. बसा इथे. हा, हे कपाट आहे छोटस तुम्हाला. संडास बाथरूमची व्यवस्था आहे छान.
ठीक आहे ताई.
कमोड आहे, तुम्हाला खाली बसायची गरज नाही.
नाही नाही, बस ठीक आहे.
हम्म. इथे छान झोपा. अहो, तुमची पिशवी आणि काठी.
हा जी. <laughs> हा.
हे बघा, इथं ठेवतो एका साईडला.
छान छान राहा इथे, अगदी आनंदाने राहा.
हा छान. हा ताई, आता आम्हाला काय चिंता नाही.
हं?
नाही नाही ताई, नाही, मी तुझ्या पाया पडतो.
<laughs> नाही हो.
नाही नाही, तू माझी आई बाप आहे, मी तुमच्या पाया पडतो.
मी कुठले आई बाबा?
नाही, मला आई नाही, बाप नाही, कोण नाही. मला एक मी एकटं संन्यासी बस.
हो ना.
मग आता मला आठवण येते, कोणा मी कोणावर रडू? तू बघितलं मला रडू येते, तुम्हाला बघितले माझ्या आई सारखं दिसते पण असं आहे.
अरे बापरे,
एवढं सगळं कोण करतं मला?
एवढं सगळं कोण करेल?
मग तूही आई बाप आहे, एक आहे बस. उपरला आहे वो खाली बोलतं मी आहे म्हणतं, मग दिसत नाही आपल्याला.
हो ना, देव दिसत नाही, खरंच आहे.
नाही नाही.
तुम्ही कपडे वगैरेची काळजी करू नका, आपल्याकडे भरपूर कपडे असतात.
नाही नाही नाही. हा आता आहे.
आता स्वेटर वगैरे पण देते तुम्हाला. छान फ्रेश व्हा, इथे आंघोळ करा.
हां.
इथे गिझर आहे, गरम पाण्याची सोय आहे, बाथरूम एकदम छान आहे, तुम्ही पडणार नाही अजिबात, काय नाही, सगळे रेलिंग आहेत आतमध्ये.
नाही नाही नाही.
हा, इथल्या इथे तुम्ही छान राहा, तब्येत चांगली करा तुमची.
ठीक आहे ताई, ठीक आहे.
हा, चला चलो आम्ही.
ये येतो ये.
हो हो.